ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
परभणी येथील घटना व गृहमंत्री अमित शाह यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ Republican Party of India Ambedkar पक्षाच्या वतीने दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील माना या ठिकाणी बाजारपेठ बंद पुकारण्यात आला. त्यामुळे कडकडीत शंभर टक्के बाजारपेठ बंद ठेवण्यात आले. तसेच Republican Party of India Ambedkar पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकालजे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा महासचिव तथा अकोला जिल्हा प्रभारी सचिन कोकणे, अकोला जिल्हा महासचिव आनंदराव कोकणे, संतोष कोकणे, उद्धव कोकणे, गौरव वानखेडे, किशोर इंगले तसेच तृष्ण नवयुवक मंडळ यांनी परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ व गृहमंत्री अमित शाह यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काढलेल्या अभद्र उद्गारामुळे अमित शाह यांचा निषेध व्यक्त केला. माना येथील संविधानप्रेमी व भीमसैनिक यांनी गावातून आक्रोश मोर्चा काढून संपूर्ण माना हे गाव व गावातील बाजारपेठ ही कडकडीत बंद ठेवण्यात आले. येथील दुकानदारांनी स्वयंसंमतीने आपापले दुकान बंद ठेवून माना बंदला पाठिंबा दिला. त्रिरत्न बौद्ध विहारपासून आक्रोश व निषेध मोर्चाला सुरुवात होऊन अमित शाह यांच्या विरोधात नारे लावून घोषणाबाजी करत शेकडो भीमसैनिक मोर्चात सहभागी झाले होते. जय भीम व संविधान अमर रहे च्या नाऱ्याने मानानगरी ही दुमदुमून गेली होती. त्यानंतर ग्राम सचिवालयासमोर मोर्चाचे रूपांतर हे सभेत होऊन यावेळी आक्रमक असलेल्या Republican Party of India Ambedkar गटाच्या अकोला जिल्हा प्रभारी तथा ठाणे जिल्हा महासचिव सचिन कोकणे यांनी रस्त्यावर जोरदार घोषणाबाजी केली. यावेळेस भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी व वाकोडे त्यांच्या हत्येचा निषेध करण्यात आला. सोमनाथ सूर्यवंशी व वाकोडे यांच्या हत्यारांना फाशी द्या, संपूर्ण प्रकरणाची न्यायाधीशामार्फत उच्चस्तरीय चौकशी करा व मृतकांच्या कुटुंबियांना पन्नास लाखाची मदत देऊन त्यांच्या परिवारातील एका सदस्याला शासकीय नोकरीत समावेश करा, अशा प्रकारच्या मागण्या Republican Party of India Ambedkar पक्षाच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, माना.
सर्व भारत देशातील नागरिकांना सप्रेम जय भीम. आता देशाचे गृहमंत्री आणि तडीपार, स्वतः तडीपार असलेले अमित शहा हे आंबेडकर आंबेडकर हे फॅशन झाली असे वक्तव्य करतात आणि हे स्वतः देशातली तडीपार होते. आज गृहमंत्री सर्वोच्च पदावर जे बसलेले आहेत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्याईने आज देशाचं गृहमंत्रीपद भूषवतात आणि अशा मनुविचारी आणि मनुच्या विचारांचे असलेल्या तडीपाराला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आंबेडकर असं हे चुकीचं विधान केलेलं आहे, याचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब या पक्षाचा ठाणे जिल्हा महासचिव आणि अकोला जिल्हा प्रभारी आहे. मी या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो आणि तडीपाराने अमित शहा यांनी आंबेडकरी समाजाची माफी मागावी असे मी ठणकावून सांगतो, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेचा निषेध व्यक्त केला जाईल.